आता आलो बाईक घ्यायला.
सगळं आता रसाचाच माल आहे तो सगळा, बिना टमाट्याला पाणी नाही.
चला आपण जाऊया आता घरी.
नमस्कार मंडळी आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या माझ्या ह्या व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही गेलो होतो आंब्याच्या बागेमध्ये. आमच्या घरापासून थोडंसं काहीतरी एक किलोमीटर दूर आंब्याची खूप मोठी बाग आहे आणि तिथून आम्ही दरवर्षी आंबे आणत असतो. हे लोक कोणत्याही प्रकारची मार्केटिंग करत नाही, कसलंही काही नाही. यांची आंबे खूप विकतात, त्यांच्या आंब्याला खूप जास्त डिमांड आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही राहतो आणि हे पैठण रोड साईडला हे आंब्याचं बाग आहे, तर आमच्या घराकडे आहे. तर तिथे आंबे खूप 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 सुंदर भेटतात, चविष्ट पण खूप. तुम्हाला असा आंबा कोणत्या मार्केटमध्ये भेटणार नाही, इतका सुंदर छान आणि म्हणजे खूप सुंदर आंबा तिथं भेटतो. तर आम्ही आज इशिका झोप झोपेतून उठल्याच्या नंतर म्हणे मम्मी मला आमरस आणि पुरी खायची आहे खायची आहे. तर म्हटलं ठीक आहे, आपण आमरस आणि पुरी करूया, त्यासाठी आपल्याला आंबे घ्यायला जावं लागेल. तर चल म्हटलं, आम्ही दोघेजण स्कूटीवर गेलो, तिथून आम्ही आंबे आले. जज जसं की तुम्ही सुरुवातीला बघितलं, त्या काकूनी आम्हाला खूप सुंदर सुंदर छान छान आंबे आम्हाला आमरससाठी काढून दिली. घरी आल्याच्या नंतर आम्ही ते आंबे थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवले, तर थोडंसं थंड केलं आणि त्याच्यानंतर मग त्याला धुवायला घेतले. आंबे छान प्रकारे धुवून घेतल्याच्या नंतर दोन वेळा धुतले, एकदा धुतले नाही तर दोन वेळेस आंबे चांगल्या प्रकारे धुवून घेतले आणि त्याच्यानंतर एक एक करून त्याचा चांगल्या प्रकारचा रस काढलेला आहे. आंबा फोडण्याच्या आधी त्याला हाताने चांगल्या प्रकारे दाबून घ्यायचं, कारण की तो बस थोडंसं बिलबिल होऊन जातो आणि त्याच्यानंतर त्याचा रस काढायला सोपं जातं. तर इथे एक कप दूध घातलेलं आहे आणि थोडीशी साखर घातलेली, कारण की याच्यामध्ये आम्ही थोडंसं पाणी पण मिक्स केलं होतं, तर आंब्याची चव थोडीशी फिक्कट ना पडो त्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं साखर टाकलेली आहे. तर साखर खूप छान लागते, गोड गोड लागतं आंबा खायला. तर इथे आपल्याला हे सगळं मिक्सर जे आहे ते मिक्सरमध्ये चांगलं फिरवून घ्यायचं आहे, एकदम ज्युसरसारखं. तर इथे ना आम्ही चांगल्या प्रकारे मिक्सरमधून काढून घेतल्यानंतर बघू शकता याची जी थिकनेस आहे ते किती छान झालेली आहे, गाढ झालेला आहे आणि खूप छान प्रकारे आमरस पिवळा पिवळा छान दिसत होता. हा आमच्या सीझनचा पहिला आमरस आहे जो आम्ही बनवलेला आहे. आमरस धिरडे कुरडई असा प्रकारचा आमच्या घरी असतो, परंतु सध्या कुरडई बनवलेली नाही आहे आणि आणलेलीही नाही आहे. तर कुरडई आणायची आहे, सध्या आम्ही घरी बनवणार नाही, कारण मी एकटीच आहे आणि कुरडई बनवायचं माझ्यामध्ये काही एवढा स्टॅमिना नाही आहे. तर कुरडई आम्ही बाहेरून विकत घेणार आहोत. आमच्या आजूबाजूला बायका आहे ज्या बनवून देतात, एकूण एकच पडतं, फक्त एवढंच की आपली मेहनत लागत नाही, दोन चार पैसे एक्स्ट्रा जातात, बट ठीक आहे, आपलं बनवून तर भेटतंय ना.
ठीक आहे. त्याच्यानंतर इथे चांगल्या प्रकारे कणिक मळून घेतलेली आहे. याच्यामध्ये थोडासा सोडा घातलेला आहे, खाट खाता सोडा, जेणेकरून आपल्या ज्या पुऱ्या आहेत ना त्या चांगल्या प्रकारे फुगून येऊ. तुम्ही याच्यामध्ये तेल देखील घालू शकता, पण मी घातलेलं नाही आहे, मी विसरले ॲक्च्युली. त्याच्यानंतर पूर्ण बघू शकता की छान आणि सुंदर प्रकारे पुरी फुगलेली आहे. तर अशा प्रकारे आम्ही सीझनचा पहिला आमरस खूप छान प्रकारे एन्जॉय केला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर का तुम्ही आमच्या ह्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका मंडळी, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू.